रायगड जिल्ह्यात वाडी वस्तीला लागून डांबरी रस्ता टच सात एकर जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका म्हसळा, जिल्हा रायगड हे आहे आणि याच ठिकाणी आज आम्ही तुमच्यासाठी म्हसळा तालुक्यापासून नऊ किलोमीटरच्या अंतरावर सात एकरची जागा घेऊन आलेलो आहोत. ही वर्ग एक प्रकारची सात एकरचा एकच सातबारा असलेली, सातबारावर एकच नाव अशी ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. तसेच ही जागा डांबरी रस्ता टच, लाल मातीची, थोडीफार हिलटॉप जागा आहे. लाईटचे पोल देखील जागेच्या जवळच आहेत. तसेच पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. वाडी वस्ती जवळ जागा असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील घेता येईल. मित्रांनो, तुम्ही कोकणात फार्म हाऊससाठी, फार्मिंगसाठी तसेच आंबा, काजू, नारळ, बांबू तसेच इतर काही लागवडीसाठी जागा शोधताय तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आपली जागा वाडी वस्तीला लागून असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कामं करण्यासाठी माणसे देखील उपलब्ध होतील. गोरेगाव म्हसळा स्टेट हायवेपासून आपली जागा साडेसहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच माणगाव दिघी हायवे नऊ किलोमीटरच्या अंतरावर मिळून जातो. तसेच मित्रांनो, जवळील मार्केट म्हसळा पंधरा मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. माणगाव मुंबई गोवा हायवेपासून ही जागा पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच या जागेपासून पनवेल एकशे तीस किलोमीटर, मुंबई एकशे सत्तर किलोमीटर, पुणे एकशे पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. Shrivardhan beach, Diveagar, Aravi beach, Harihareshwar तसेच dighi port फक्त एक तासाच्या अंतरावर उपलब्ध आहेत. निसर्गरम्य अशा परिसरात सात एकरचा क्लिअर टायटल हा प्लॉट आहे. मित्रांनो, या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे पाच लाख प्रति एकर, नॉन नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास, ही जागा घेण्याची इच्छा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.